चुकीचं कशाला बोलते?
आणि बायको पागल असली तर?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Santosh Shelke Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्यासोबत स्नेहा मॅडम आहेत, महिलांच्या प्रमुख या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि आपल्या मनातले जे काही प्रश्न आहेत महिलांबद्दल ते या ठिकाणी हे सॉल्व्ह करणार आहेत. ठीक आहे, तर आज यांच्यासमोर एक प्रश्न घेऊन आलेला आहे की नेमकं बायकांच्या मनात नवऱ्याबद्दल काय अपेक्षा असतात, म्हणजे आपला नवरा कसा असला पाहिजे असं बायकांना वाटतं. ठीक आहे, हा खूप माणसांच्या डोक्यामध्ये प्रश्न आहे, नेमकं कळत नाही की बायकोला काय पाहिजे आणि नेमकं नवऱ्याला बायकोला कळत नाही की नवऱ्याला काय पाहिजे. तर आम्हाला सांगा की नेमकं बायकांना नवऱ्याकडून अपेक्षा काय असते की आपला नवरा काय केलं पाहिजे?
प्रत्येक बायकोला तर असंच वाटते की आपल्या नवऱ्यानं आपल्याला टाईम द्यावं, आपल्यासोबत हसी मजाक करावं किंवा आपल्या मनावर वागावं. हेच की बायकोनं बोललेली प्रत्येक गोष्ट ऐकावं.
का बरं ऐकाव? आणि काही चुकीची बोलली तर?
चुकीचं कशाला बोलते?
आणि बायको पागल असली तर
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तेव्हा काय करायचं? म्हणजे पागल म्हणण्यापेक्षा जर बायकोचं बोलणं पटत नसेल तर, आता समजा एखादी वस्तू घ्यायची आहे,
पटत नाही तर ठीक आहे ना, पण जस्ट उगाच हां तर हां मिसळायला काय चाललंय, म्हणजे बायाला आनंद भेटतंय, म्हणजे की नवरा आपला ऐकायलाय, ते करू अगर ना करू, हो म्हणायला काय चाललंय.
तू नायक है क्या?
मला सांगा आनंद भेटतंय म्हणून मग काही बी सांगणार का?
प्रत्येक म्हणजे मला तर अशी सवय आहे की प्रत्येक गोष्ट नवऱ्याला सांगायचं, मग ते ऐकू अगर ना ऐकू,
मग नाही ऐकल्यावर किरकिर का करायची?
नाही ऐकलं म्हणून.
अच्छा, म्हणजे ऐकलं तरी नवऱ्याला प्रॉब्लेम, नाही ऐकलं तरी नवऱ्याला प्रॉब्लेम.
ऐकायला कष्ट थोडी ना लागते, असं कानं थोडी ना उघडायचे, ते ओपनच असतात ना, फक्त ऐकायचं.
फक्त ऐकायचं, ॲक्शन नाही घ्यायची.
हां, ॲक्शन नाही घ्यायची, कशाला घ्यायची ॲक्शन,
म्हणजे थोडक्यात गप्प राहायचं ऐकून. मग गप्प राहिलं म्हणून भांडणं होतात परत.
कशाला भांडणं होत? मी तर नाही करत.
गप्प राहिले
कशाला होतात भांडणं?
की म्हणतात हां माझं फक्त ऐकून ह्या कानात ऐकून ह्या काढून कानातून सोडून द्यायला हवं, त्याच्यावर भांडणं होतात.
भांडणं म्हणजे का थोडे ना मारामारी वगैरे असं काही होणार आहे? भांडणं म्हणजे बोलणंच ना.
बोलणं तुम्ही महिला म्हणता बोलणं लेडीज, आम्हाला किरकिर किरकिर होते कानाला ती चाव चाव चाव, मग ते होऊ नये यासाठी काय काय पर्याय?
बायको बस म्हणली बसायचं, उठ म्हणली उठायचं.
पण बस म्हणली बसायचं, ती बसनं उठणं ठीक आहे, मग काय सगळ्याच गोष्टी ऐकायच्या का? समजा उद्या म्हणाल 2 तोळ्याचा हार घेऊन या, उद्या एखादी वस्तू लागत नसेल तर वस्तू घेऊन या, मग ती ऐकायचं का?
मग बायकोसाठी नाही तर कुणासाठी करायचंय?
बायकोसाठी पण ती वस्तू आणायला काय पैसे बिशे लागतात का नाही?
पैसे लागते ठीक आहे, बट
फुकट आणायचे का?
मरना तेरे को डर नहीं लगता?
बट काय
तुम्ही तिला विश्वास तर द्या की हा आणू, करू, हे करू, ते करू. नाही म्हणण्यापेक्षा हा म्हणणं कधी चांगलं. ते आणून देणं.
हा म्हणलं तर कधी कधी किती दिवस झाले हा म्हणून त्याच्यावर किरकिर, नाही म्हणलं तरी किरकिर.
किरकिर म्हणजे बायकोची प्रत्येक गोष्ट तुम्हाला किरकिरच वाटत असेल तर माझ्याकडे कोणत्या प्रश्नाचं उत्तर नाही.
प्रत्येक गोष्ट नाही. आता एखादी गोष्ट मागितली बायकोनं, तुम्ही काय म्हणले हा म्हणायचं, आणू म्हणायचं, नाही म्हणायचंच नाही.
नाही म्हणायचं नाही.
मग आता हा म्हणल्यावर परत किरकिर, किती दिवस झाले आणली नाही, मग त्याच्यावर काय करायचं?
म्हणजे बायकोला कळतंय ना की ती वस्तू आपल्याला भेटणार आहे का नाही. म्हणजे नवऱ्याकडून फक्त ऐकायचं असतंय की ते आपल्याला म्हणजे काय बोलणार, हो म्हणल का नाही म्हणल, ते घेणं ना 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 घेणं ते बायकोला समजतंय.
हां, मग नवरा हा म्हणला, मग ती वस्तू पुन्हा मागणार का नाही?
हम्म.
मग डबल म्हणजे त्या टॉपिकवर पुढे बोलणार का नाही? तोच टॉपिक रोज तुम्ही काढता की काय झालं, तुम्ही काल हा म्हणलो होतो, मला द्या.
बोलणार. हा मग देतोच मग मग म्हणायचं ना, द्या म्हणलं दे दे देतो म्हणायचं, थोडी ना लगेच उचलून आणून द्यायचं.
हा मग कधी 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 म्हणून रोज किरकिर वाढली की आणखीन किरकिरीचा नवीन टॉपिक वाढला.
किरकिर.
किरकिर तर होऊ द्यायची ना आपल्याला. आपण हा शो कशासाठी ठेवला आहे?
हम्म,
लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे घरगुती जीवनातले, त्याच्यावर उत्तर पाहिजे आम्हाला महिलांकडून, महिला अध्यक्षा म्हणून.
हम्म.
म्हणजे मग त्या टाईमला काय करायचं माणसाने?
जे बायको किरकिर करते.
किरकिर नाही, बायकोचं माझं ऐकावंच लागतंय, नाही म्हणलं तरी भांडणं, हो म्हणलं तर नवऱ्याला किरकिर.
किरकिर सहसा तर दिवसभर नवरा घरीच नसते. हम्म. त्यामुळे ज्या टायमात असतंय तेव्हा थोडीफार किरकिर, म्हणजे थोडंफार बोललं, हा जर भांडणं बी झालं, काय मागितलं तर ठीक आहे ना. सकाळी उठून तुम्हाला जायचंच आहे, थोडी नाही तर भांडणं कशाला बसायचं.
का बरं ठीक आहे? का भांडणं करायचे पण ठीक का बरं आहे? थोडंफार भांडणं करायचे म्हणजे ते काय मज्जेचा विषय आहे का? हां ठीक आहे, थोडंफार भांडणं करायचे, त्यापेक्षा चार चार गोष्टी हसून खेळून राहू शकत नाही का? का प्रत्येक वेळी अपेक्षाच करायच्या?
हां, हसून खेळून तर राहू शकता ना. असं नाही की रोज उठले की भांडणं करा, हे करा, ते करा.
रोजच होतेत ना, रोजच अशा गोष्टी. आता एखादी वस्तू नवरा म्हणला हां ठीक आहे घेतो, रोजच त्याच्या मागं काय झालं आज, आज घ्यायची होती, उद्या घेऊ, परवा घेऊ.
म्हणजे बायकोनं असं स्वर्ग तर मागितला नाही कुठला, ताजमहल तर बांधायला सांगितलं नाही.
ताजमहलचं नाही, ताजमहलपेक्षा कमी बी मागत नाहीत. 5-5 तोळ्याचा हार ह्या काळामध्ये 1.5 लाख रुपये सोनं गेलं आहे, 7 लाख रुपयाचा हार ताजमहलपेक्षा मोठाच आहे ह्या काळामध्ये.
लाईफमध्ये कधी ना कधी घेऊन तर दे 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 चालच नाही, बायकोला विश्वास आहे ना. पण ते जर कधी आठवण आली, हां बा कुण्या बायाच्या गळ्यात बघितलं किंवा आलं की माझा नवरा मला घेणार झाला, हे करणार, मग थोडंसं भांडलं तर काय होतंय, शेवटी भांडलंयच ना.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे यांचं म्हणणं आहे की बायकाचं नॉर्मल बोलणं हे नवऱ्याला भांडण वाटतंय आणि नवऱ्याला बायकाचं नॉर्मल बोलणं हे बी नवऱ्याला भांडणंच वाटतंय.
तर ह्या गोष्टीचं उत्तर असं आहे की आपण ह्याला पॉझिटिव्ह वेमध्ये घ्या, भांडणं वाटू देऊ नका. जस्ट नॉर्मल कन्व्हर्जेशन आहे, नॉर्मल बोलणं आहे असं समजा, सगळे भांडणं तुमचे सॉल्व्ह होतील. ठीक आहे. तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं आहे आज. तर मी आशा करतो की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केला असेल आणि इथून पुढे अशाच प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी आमच्या संतोष शेळके मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.